नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सराव संच तीन पॉईंट दोन मधील चौथा प्रश्न सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करून आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या सराव संचातील बाकीचे प्रश्न देखील आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून बाकीचे व्हिडिओ पाहू शकता. तर आजचा प्रश्न आहे, खालील अंकगणिती श्रेढीचे एकोणीसावे पद काढा. तर एक अंकगणिती श्रेढी दिलेली आहे, त्याचा आपल्याला एकोणीसावं पद काढायचं आहे. तर अंकगणिती श्रेढी आहे सात, तेरा, एकोणीस, पंचवीस. तर इथे आपल्याला दिलेली माहिती लिहून घेऊयात. पहिलं पद म्हणजेच ए म्हणजेच टी वन बरोबर सात, टी टू बरोबर तेरा, टी थ्री बरोबर एकोणीस आणि टी फोर बरोबर पंचवीस. तर इथे आपण सामान्य फरक शोधूयात अगोदर. तर सामान्य फरक बरोबर टी टू वजा टी वन. आता इथे यांच्या आपण किमती भरून घेऊयात. टी टूची किंमत आहे तेरा वजा टी वनची किंमत आहे सात, तेरा वजा सात उत्तर आलं सहा. तर इथे आपल्याला डी म्हणजे सामान्य फरक मिळालेला आहे सहा. तर आता आपल्याला इथे एकोणीसावं पद शोधायचं आहे, म्हणजेच टी एकोणीस बरोबर किती. तर त्यासाठी आपण इथे सूत्र लिहून घेऊयात. टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक कंस पूर्ण डी. म्हणून टी एनची किंमत आहे इथे टी एकोणीस बरोबर एची किंमत आहे सात अधिक कंसात एनची किंमत एकोणीस वजा एक कंस पूर्ण गुणिले डीची किंमत आहे सहा. तर सर्वात अगोदर आपण कंस सोडवूयात, म्हणून टी एकोणीस बरोबर सात अधिक कंसात आहे एकोणीस वजा एक, एकोणीसमधून एक गेला राहिले अठरा गुणिले सहा, म्हणून टी एकोणीस बरोबर सात. आता हा गुणाकार करूयात, अठरा गुणिले सहा उत्तर आलं एकशे आठ, म्हणून लिहायचं आहे अधिक एकशे आठ. आता ही बेरीज करून घेऊयात, म्हणून टी एन बरोबर सात अधिक एकशे आठ उत्तर आलं एकशे पंधरा. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या श्रेणीचं एकोणीसावं पद आपल्याला एकशे पंधरा मिळालेलं आहे, म्हणून लिहायचं आहे एकोणीसावे पद बरोबर एकशे पंधरा आहे. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न देखील सोडवून झालेला आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. ह्या सराव संचाचे बाकीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर त्या सर्वांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही बाकीचे व्हिडिओ पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.